जय आदिवासी, जय एकलव्य, जय महाराष्ट्र. तर आज आपल्या शबरीमाता संघटनेच्या वतीने, तर आज आपले केदू भाऊ, मी, आपले शरद भाऊ, आज आम्ही दिल्ली इथे निवेदन देण्यासाठी याच्यासाठी आलतो की आपलं उपोषण होतं 1 तारखेला, पण आपण असा निर्णय घेतला की सरकारला बी एक महिना का होईना वेळ आपण दिल्या पाहिजे, म्हणून आपण एक महिना म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये आपण उपोषण करणार आहोत, असे एक आपण त्यांना प्रधानमंत्र्यांना आणि राष्ट्रपतींना आपण राष्ट्रपती यांना निवेदन दिलेलं आहे की एक महिन्यात जर महाराष्ट्रातले घरकुल व राहती जागा व आपले वन जमिनी, गायरान जमिनी व आपली सरकारी जागा कुठली बी असो, ती जर आदिवासी बांधवांच्या नावावर जर झाली नाही तर दिल्ली इथे पुढच्या महिन्यामध्ये आपलं उपोषण आहे. आणि या उपोषणासाठी तमाम माझ्या महाराष्ट्रातले तमाम आदिवासी बांधवांनी पूर्ण सपोर्ट करायचा आहे, का की आतापर्यंत आपल्याला गेले काही 75 वर्ष आपल्याला वंचित ठेवलेलं आहे. आपला दुसरा प्रश्न, दुसरा विषय असा होता की महाराष्ट्रामध्ये गेले काही वर्षामध्ये 75 वर्षात एवढे आपले आदिवासी क्रांतिकारक, एवढे जे आपले क्रांतिकारक या देशासाठी, भारत स्वतंत्र करण्यासाठी एवढे क्रांतिकारक लढले, पण त्यांचे एक सुद्धा स्मारक महाराष्ट्रामध्ये कुठेही आम्हाला चमकत नाही ना दिसतच नाही. म्हणून आम्ही ते हे निवेदन दिलं की महाराष्ट्रामध्ये एक शबरीधाम व्हावा आणि या शबरीधामाच्या निमित्ताने जेवढेही आदिवासी क्रांतिकारक जेवढे बी होते यांचे स्मारक त्या ठिकाणी होणार आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये, याची आम्ही एक मागणी केलेली आहे. आणि त्या निवेदनामध्ये 500 कोटी निधी या आपल्या शबरीमाता संघटनेला मंजूर व्हावा म्हणून आम्ही शबरीधामासाठी त्याच्यासाठी आम्ही हे निवेदन इथं देऊन, हे पाहू शकता तुम्ही, हे निवेदन आता देऊन मी बाहेर आलेलो आहे. आणि म्हणून या आपल्या सर्वांस विनंती आहे की आपले कागदपत्र लवकर जमा करावा. जय आदिवासी, जय एकलव्य, जय शबरीमाता.